नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो त्याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. चला तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती आहे पारशिवनी, जात आहे एच आर मध्यम स्टेपल आवक आली एकशे ब्याण्णव क्विंटलची. किमान दर भेटले सात हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार एकशे वीस पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती यावल, जात आहे मध्यम स्टेपल आवक आली एकोणावीस क्विंटलची. किमान दर भेटले सहा हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये, कमाल दर भेटले सात हजार एकशे दहा रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार पाचशे चाळीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती आष्टी वर्धा, जात आहे एक ए चार लांब स्टेपल आवक आली एक्याण्णव क्विंटलची. किमान दर भेटले सात हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार तीनशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पारशिवनी, जात आहे एच चार मध्यम स्टेपल आवक आली दोनशे साठ क्विंटलची. किमान दर भेटले सात हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार एकशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार शंभर रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे खामगाव, जात आहे मध्यम स्टेपल आवक आली एकशे चौऱ्याऐंशी क्विंटलची. किमान दर भेटले सात हजार चारशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार सहाशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार पाचशे पंचवीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती यावल, जात आहे मध्यम स्टेपल आवक आली बारा क्विंटलची. किमान दर भेटले सहा हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये, कमाल दर भेटले सात हजार एकशे दहा रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार पाचशे चाळीस रुपये. तर हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.